नमस्कार मित्रांनो, Recipe Kattaमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, अगदी कमी तेलामध्ये तळले जाणारे, अजिबात ते अजिबात तेलकट न होणारे, वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे sabudana vada recipe आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आता वडे बनवण्यासाठी शेंगदाण्याचं कूट, बटाटे, शाबू आणि जिरं आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. बघा, एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो पाच ते सहा तासासाठी भिजत घातला होता. त्यानंतर छान असा भिजलेला आहे साबुदाणा आणि त्यामध्ये एक तीन बटाटे घेतलेले आहेत आणि ते दोन शिट्ट्यामध्ये उकळून घ्यायचे आणि ते सुद्धा खिसणीने असे खिसून घेत आहे. हवं तर तुम्ही स्मॅश करून सुद्धा टाकू शकता, परंतु त्या गुठळ्या राहतात त्यामुळे इथे मी खिस करून घेत आहे. नंतर अर्धी वाटी बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायचा, एक छोटा चम्मच जिरं घालायचा आहे आणि इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या मिक्सरमधून बारीक पेस्ट करून टाकत आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक छोटा चम्मच यामध्ये वरून घालायचा आहे आपल्याला तेल. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित हाताने एक मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही कुठेही पाणी वगैरे टाकायचं नाही, पाण्याचा वापर यामध्ये अजिबात करायचा नाही. जेवढा गोळा आपल्याला घट्ट मळला जाईल तेवढा आपला वडा छान असा होणार आहे आणि अजिबात तेलकट होणार नाही. अशा प्रकारे व्यवस्थित हाताने पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आणि असं छान असा घट्टसर गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्याने आपले वडे अजिबात तेलकट होणार नाही. अशा प्रकारे छान असा मिक्स गोळा तयार करून झालेला आहे. आता याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत आणि सर्व वडे आपल्याला एकसारख्या आकारामध्ये तयार करून घ्यायचे आहेत. वड्याचा आकार थोडा जाडसर ठेवा. अशा प्रकारे छान छोटे छोटे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहे. अशा आकारामध्ये जर वडा तयार बनवला तर छान होते आणि तेलकट सुद्धा होत नाही, तेल सुद्धा जात नाही आणि फुगायला वडा फुगते सुद्धा खूप छान आणि आतून सॉफ्ट होते. आणि अशा प्रकारे सर्व वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. नंतर एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल थोडं जास्त वापरा. तेल जास्त वापरल्यामुळे आपले वडे छान असे तळले जातात. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये वडे टाकायचे. तेल बऱ्यापैकी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हाय टू मीडियम फ्लेमवर वडे तळायचे आहेत. अशा प्रकारे बघा, वडा कुठेही फुटत नाही किंवा तेलकट होत होणार नाही.
अशा प्रकारे सर्व वडे आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. सतत फिरवत राहायचं आहे, अलटीपलटी करत राहायचे आहे आपल्याला सर्व वड्यांना. अशा प्रकारे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान असे वडे फुगलेले सुद्धा आहेत आणि अजिबात तेलकट झालेले नाहीत आपले वडे. आता हे सर्व वडे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान झालेले आहेत, वरून एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि अजिबात तेलकट झाले नाही. अशा प्रकारे तर आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. बघा किती छान असे तेल झालेले आहेत, अजिबात तेलकट नाही आहेत आता आणि कुरकुरीत वरून किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि फुगले सुद्धा खूप छान आहे. बघा आतून किती छान दिसत आहे, अजिबात तेलकटपणा यामध्ये नाही आहे. अशा प्रकारे एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.